नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण परेलला जाणार आहोत, अं, नरेपार्क मैदानामध्ये. तिकडे जत जत्रा भरते आणि तिकडे बघूया जाऊन. आणि तसेच तिकडे खाण्याचे स्टॉल पण आहेत आणि ते पण आपण बघणार आहोत. आणि तिकडे पाण्यावरचे रेट किती आहेत ते पण आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण नवीन पाळणा बघू शकतो. खूप उंचावर जातो हा. आता समोर पाहू शकतात आपण पाळणा वर जातोय. तसंच हा पण पाळणा सुरू झालाय. हातोडा सर्वात खतरनाक असा पाळणा आहे. ए! एकदम डेंजर.
हे अडकले अडकले. अरे उलटे उलटे लय बेकार आता, उलटे उलटे जातात ते बेकार. हे बघ. हे बघ, ही डेंजर आहे, बघ, बघ, खाली. तर हा गेम बघू शकतात आपण, लहानपणी खेळायचो, फुगे फोडायचा, बंदुकीने फुगे फोडायचे, निशाणाबाजी. इकडे बघू शकतात छोटे छोटे स्टॉल आहेत गेम्सचे. इकडे सगळे बॅट बॉल. इकडे बघू शकता स्नॅक्सचे प्रकार आहेत सगळे. इकडे जे बॅग्स असतात लेडीजसाठी त्या पण आहेत. होममेड मंचुरियन मसाला घरगुती जर आपल्याला पाहिजे असेल तर इथे मिळतात. पुढे पुढे बघितलं तर असे खूप छोटे स्टॉल आहेत. आता लेडीज आहेत, तसेच इकडे दागिने पण आहेत. आता हे बघू शकतात आपल्याला पेंटिंगसाठी जे छोटे छोटे गोष्टी असतात इकडे सगळ्या मिळतील. ऑल एज्युकेशन टेन रुपीज. आपण बघू शकतो मॅचस्टिक गन.
व्हिडिओ घेतो. ते पानही बघू शकतो आपण, चॉकलेट पान आहे. आता हे आपण पाहू शकतो नाचणीचे आहेत, शंभरला तीन आहेत. कुठले पण घेऊ शकतात तुम्ही. इकडे सॅम्पलसाठी पण ठेवलेले आहेत. हे सर्व नाचणीचे आहेत
अरे देने का ना क्या आप भी. ये देखो नया
आणि विशालने पण आता घेतलेले आहेत तीन.
यही नाम है ना, ये देखो. सर्व चांगले आहे, अप्रतिम आहे, अप्रतिम वाटतायत. तुम्ही घेऊ घेऊ शकता टेस्टसाठी.
आणि कितीला आहे ते पण सांग. हां
हे पापड खूप मस्त आहेत, नाचणीचे, तांदळाचे, मक्याचे.
हां
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नरेपार्कमध्ये येऊन भेट द्या.
हां
प्राईस प्राईस खूप रिजनेबल आहे, शंभरला तीन पॅकेट मिळतात.
ओके चालेल.
नक्की येऊन तुम्ही भेट द्या इथे.
ओके चालेल. तर आता इकडे पुढे पण बघू शकतो आपण आदिवासी तेल आहे. इकडे कॉन्टॅक्ट नंबर दिलेत.
चिप्स बनवायचे.
ऑल एज्युकेशन स्टेशनरी असं आपण बघू शकतो. दहा रुपयापासून ते लास्ट पन्नास रुपयापर्यंत आहे. आणि ते पण शंभर, हे शंभरला ह्या गोष्टी आहेत सगळ्या स्टेशनरीच्या, ज्या लहान मुलांना लागतात डेली बेसिसला त्या. आता इकडे बघू शकता आपण गर्दी आहे आणि इकडे खूप खाण्यासारखं आहे. इकडे मंचुरियनपासून दाबेली, तसेच फ्राय नूडल्स, राईस, तसेच पुढे आईस्क्रीम पण आहे. मोठे मॅडम.